हातावर प्रेशर न देता रिलॅक्स्ड ग्रिप ठेवणं हे सुंदर आणि दीर्घकाळ टिकणारं हस्ताक्षर विकसित करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. रिलॅक्स्ड ग्रिप म्हणजे काय? पेन किंवा पेन्सिल घट्ट न धरता सहज आणि मऊपणे धरलेली स्थिती. बोटांना ताण न देता नैसर्गिक वळणात ठेवलेली पकड. मनगट आणि बोटांवर अनावश्यक ताण न पडू देता लिहिणं. टाइट ग्रिपचे तोटे: हात लवकर थकतो, अक्षरं आखूड, ताणलेली दिसतात, स्पीड आणि कंट्रोल दोन्ही कमी होतात. दीर्घकाळ लिहिताना मनगटात किंवा बोटांमध्ये दुखू लागतं. रिलॅक्स्ड ग्रिप ठेवण्यासाठी 3 सोप्या टिप्स. पेन पेन्सिल फिंगर टिप्सवर धरावी. नखे आणि पेनमध्ये थोडा गॅप ठेवा. पेन धरताना मनगट आणि कोपर टेबलावर टेकवा. हात हवेत लटकवू नका. लेखन करताना बोटांची हालचाल नैसर्गिक आणि लयबद्ध ठेवा. सरावासाठी एक ट्रिक: पेपर बॉल टेस्ट करा. पेन हातात धरल्यानंतर दुसऱ्या हाताने पेपर बॉल पकडा. जर तुम्ही सहज पकडू शकत असाल तर तुमचं ग्रिप रिलॅक्स्ड आहे. जर पेन धरताना बोटं खूप घट्ट पकडलेली असतील तर पेपर बॉल पकडणं कठीण जाईल. मनात ठेवा, relaxed hand is equal better handwriting plus no pain.